कोण आहेत रे तुम्ही?
आम्हाला ओळखलास ना?
अरे मेला, तुमचं गाव काय, नाव काय?
ए, तुझं गाव काय?
आपलं माझं गाव वाकवली.
याचं गाव वाकवली.
ह्याच कोणाला?
माझं गाव टेकवली. गावाचं नाव आहे.
कोणाला नाही, याच्या गावाचं नाव आहे टेकवली.
तुझं मेल्या?
वाकवली.
वाकवली, फाकवली, टेकवली.
हे आमच्या गावाची नाव आहे.
नाव आहे.
तुमची नावं काय?
आमची नाव होय, ह्याचं नाव पेंदांबा
माझं नाव पेंदांबा. माझं नाव सुदांबा.
आणि माझं नाव वाकडांबा.
मी कोण?
ही कोण? कोतापुरी आंबा. हवा असल.
हॅलो, रसिकांच्या मनापासून.
इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय. आमचे स्वप्नीलराव कुठे दिसत नाहीत, दारू पिऊन पडले की काय?
त्याचप्रमाणे सूरज भुजबळराव.
वरडीवर वरण डबल वरण, वरडीवर वरण डबल वरण. सूरजरावांना येतो रात्रीचा करण. वैभवराव, फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला. ऐकताय ना वैभवराव? फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला. खर्च करते मी तुमच्यावर, खर्च करते मी तुमच्यावर. तुम्ही साईन करा तुमच्या चेकबुकवर. आणि रसिक हो, या मावशीला लाईक करायला विसरू नका तुम्ही तुमच्या फेसबुकवर. हॅशटॅग संदेश सुवारे.
त्याचप्रमाणे दीपक सा
ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. दीपकराव, ही मावशी तुमच्यासाठी स्पेशल.
तसेच
केला हलवा, गाजराचा केला हलवा, त्यात खोबरे टाकले किसून.
अमित.
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरे टाकले किसून. अमितरावांचं नाव घेते संडासात बसून. घेतलेल्या साडीत मी अप्सरेवानी नटली, नवऱ्याने घेतलेल्या साडीत मी अप्सरेवानी अप्सरेवानी नटली. सचिनरावांना मला पाहून हातभर पाटली. कानाखाली तुझी लुंगी ओली.
आई शपथ.
अरे या मेल्याची कलिंगड्या फुटलेली आहेत.
अरे कलिंगड, अरे माझी पडवाला.
तुझी पडवाला.
हा.
फणस आहे. तुझी कशी काय फुटलेली?
माझी का फुटलेली दिसत नाहीत मग मला.
मग चिरपटलाच कशाने?
कोण चिरपाटलाय?
तूच बसली होती मावशी.
पुष्पा.
पुसकतोय का?
पुष्पा नाव म्हणतोय, पुष्पा.
हे माझ्या प्रेमाच्या फुला, पप्पी देऊ काय तुला?
फूल है गुलाब का, किसी को देने का नहीं. फूल है गुलाब का, किसी को देने का नहीं. हा वाकड्या गेला कवाल तोडायला, फिर भी मैं झुकेगा नहीं.
अरे मेल्या, मुंबईमध्ये चेंबूर, चेंबूर मध्ये घातला.
हा
मुंबईमध्ये चेंबूर, चेंबूर मध्ये घातला. अरे मेल्या, तुझा लेहंगा फाटला.
अंड्यावर अंडे सात, अंड्यावर अंडे सात, मधल्या अंड्याला पडलं भोक.
तू काय म्हणतो?
अंड्यावर अंडे सात, मधल्या अंड्याला पडलं भोक. ही थेरडी बसली पाटावर आणि थेरडी करते पॉक.
अजून
जवान होती मैना तेव्हा हिच्या घरात जागा होईना. हे बाबू, जवान होती मैना तेव्हा हिच्या घरात जागा होईना, पण म्हातारी झाली मैना तेव्हा कुत्रा सुद्धा जायना.
काय मेला फरफरतोय नुसता?
तू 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 तोरा, लांबच्यानी शिट्ट्या मारा, लांबच्यानी शिट्ट्या मारा आणि जवळच्यानी मिठ्या मारा. तू बाजारात चाललीच खरी, पण या पोरीने काय काय घेतलं ते आम्हाला समजलं पाहिजे.
अगं पोरीनं काय काय घेतलं ते सांगा बरं.
अरे वाकड्या, माझं नाव मधू.
तुझं नाव मधू,
अरे वाकड्या, माझं नाव मधू, मी विकायला घेतलं बघ दुधू.
तुझं नाव मधू, तू विकायला घेतला दुधू. चल या बाबूला जाऊन पाजू दुधू. हो बाजूला. काय गो पोरा, तू केवढा, तुझा जीव केवढा. लाजू नको, पुढे बघ. तुझं नाव काय?
माझं नाव प्राजू.
हिचं नाव प्राजू. हा,
मी विकायला घेतला काजू.
तुझं नाव प्राजू, तू विकायला घेतलास काजू. चल मागं जाऊन भाजू काजू. हो बाजूला. हा, तू काय घेतलास विक्रीसाठी?
अरे वाकड्या, मी घेतला बघ रवा.
काय घेतलास?
अरे वाकड्या, मी घेतला रवा, ज्यांना ज्यांना हवा त्याने ऑनलाईन राहा.
आई शपथ, हिनं घेतला ना रवा. हे बाबू, तुला हवा असेल तर ऑनलाईन राहा. फोन लावून बोलला तर चालेल काय त्यानं? हो बाजूला.
तू काय घेतलास विक्रीसाठी?
अरे वाकड्या, माझं नाव चंदा आणि विकायला घेतलंय बघ.
दूध? मला नको दूध, हो बाजूला. ए थेरडे, तू काय घेतलास विक्रीसाठी?
हातभर लाल.
काय
मेला तुझी फटली नाही पडवला.
पडवला होय? तो बघ कसा पडवाला बघतोय ती. कृष्णदेवांच्या हुकमानं आणि आमच्या कायद्यानं या पिंपळ झाडाखाली तुम्हाला विश्रांती करावी लागेल.
पोरीन, तुम्ही दमला असाल का, थोडा वेळ विश्रांती घ्या.
ठीक आहे मग. ए, कामगिरी झालेली आहे.
हॅलो.
घेऊ फॅन्ड्रीचं फोन कर. घाटरेगावच्या स्टॉपवर आहे एक चहाची टपरी, ऐकतोस ना?
होय होय.
घाटरेगावच्या स्टॉपवर आहे एक चहाची टपरी, करणराव एक नंबरची छपरी.
त्याचप्रमाणे
मिळवणाऱ्यांनी मिळवलंय, गमवणाऱ्यांनी गमवलंय, मिळवणाऱ्यांनी मिळवलंय. माझं विस्कटलेलं आयुष्य सुजलरावांनी सावरलंय.
तसेच अजय.
केसांच्या मध्ये घालते मी गुलाब, केसांच्या मध्ये घालते मी गुलाब, सुजलरावांना होतात सारखे जुलाब.
तसेच
दोन तीन चार, एक दोन तीन चार, चार गेले चौशीकडे, पारसराव गेले म्हैशीकडे.
तसेच.
एक ग्लास ताक, एक ग्लास पाणी, ओ प्रथमेशराव, ही मावशी तुमची राणी.